औसा तालुक्यातील कन्हेरी येथील अखंड हरिनाम सप्ताहात श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा. औसा तालुक्यातील कन्हेरी येथे दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. यावर्षीही एकतीसावा अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातोय. भागवत कथाकार हरिभक्त पारायण जनाताई भांदरगे यांच्या सुश्राव्य वाणीतून भाविकांसाठी भागवत कथेचं आयोजन करण्यात आले असून दरवर्षी कन्हेरी गावात सप्ताहात काकडा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, हरिजागर व कीर्तनाचे आयोजन केले जाते. यावेळी व्यासपीठ अधिकारी म्हणून दयानंद महाराज याकतपूरकर हे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण घेतात. आज भागवत कथेमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आलाय. यावेळी गावातील महिलांनी सुंदर असा पाळणा सजवून पारंपरिक पाळणे गाऊन श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केलाय. यावेळी कन्हेरी गावातील भजनी मंडळ व कन्हेरी ग्रामस्थ उपस्थित होते.
मी गौतम पांडुरंग बोडके, राहणार कन्हेरीचा. आज श्री वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान औसा यांचे चौथे पीठाधिपती श्री हरि गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांनी हा पारंपरिक नेम आम्हाला घालून दिला. ते नेम सर्व ग्रामस्थ स्वखर्चातून हा नेम पार करत आहेत. या सकाळी काकडा पारायण, गाथाभजन, भागवत कथा, हरिपाठ, दररोज सात दिवस कीर्तन अशी दैनंदिन रूपरेषा या कार्यक्रमाची आहे. सर्व रूपरेषेचा खर्च सर्व ग्रामस्थ स्वखर्चाने करत आहेत आणि तरुण मंडळी यामध्ये सहभाग अतुलतेने वाट करत आहेत. प्र जगदंब प्रतिष्ठान कन्हेरी या तरुण बांधवाचा सहकार्याने हा सर्व ग्रामस्थाच्या सहकार्याने हा कार्यक्रम नियोजित पद्धतीने पार पडत आहेत. भागवत कथेचा आजचा भागवत कथेचा हा चौथा दिवस आहे. या चौथ्या दिवसामध्ये श्री कृष्ण जन्मोत्सव आज पारंपरिक पद्धतीने सर्व माता भगिनी सजून नटून हा उत्सव मोठ्या प्रेमाने, आदराने, भक्तिभावाने संपन्न केला. हरिभक्तपरायण जनाताई भांदरगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा जन्मोत्सव भागवत कथा संपन्न होत आहे. आज तगाईत आजपासून तिसऱ्या दिवशी श्री राधाकृष्णाचा विवाह संपन्न होणार आहे. कथेमध्ये राधाकृष्णाचा विवाह संपन्न होणार आहे. तरी सर्व गावातील व परिसरातील जनतेला माझं आव्हान आहे, आपण ह्या विवाहासाठी सर्वांनी हजारोच्या संख्येने या भक्तिमय वातावरणामध्ये विवाह संपन्नाला विवाह शुभ कार्याला सर्वांनी हजेरी लावावी ही माझी सर्वांना कळकळीची विनंती.
प्रल्हाद आळंगे, राहणार कन्हेरी. कन्हेरी येथील मी ग्रामस्थ महिला आहे. आमच्या गावामध्ये जवळपास एकतीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह आहे, सुरू आहे आणि त्यामध्ये भरपूर महिला हे अशा वर्षानुवर्ष सहभाग घेत आहेत. ह्या वर्षी पण खूप छान अखंड हरिनाम सप्ताह होतोय आणि आज भागवत कथेमध्ये कृष्ण जन्मोत्सव खूप छान थाटामाटात असं जुन्या पारंपरिक पद्धतीने साजरा झाला आणि खूप महिलांनी छान सहभाग घेतला. त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने पाळणा सजवला आणि पारंपरिक पद्धतीने बायका पण वेशभूषा करून आल्या आणि खूप छान वाटलं. कन्हेरी गावातील रणधीर बोडखे यांच्या बाळाला श्रीकृष्ण म्हणून साज सजवला आणि त्याचं नामकरण केलं आणि खूप छान आनंदी वातावरणात पाळणे गाऊन बायकांनी नामकरण सोहळा पार पाडला. खूप छान झाला कार्यक्रम आजचा. आणि शुक्रवारी पण बाल कृष्ण आणि राधेचा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी आम्ही ग्रामस्थ तरी कन्हेरी गावातील सहभागी आहोतच, पण इतर ग्रामस्थांनी पण सहभाग घ्यावा आणि पुरेपूर लाभ घ्यावा. गावामध्ये आता शुक्रवारी विवाह सोहळा श्रीकृष्ण आणि राधाचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. भूतो ना भविष्य असं ह्या विवाह सोहळा पार पडणार आहे, संपन्न होणार आहे. आणि ज्याप्रमाणे पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीचा विवाह सोहळा जसा संपन्न झाला त्याचप्रमाणे इथंही कन्हेरी गावात आपण राधाकृष्णाचा विवाह सोहळा पार पाडणार आहोत. तरी मी सगळ्या ग्रामस्थ महिलांना जवळपास जवळपासच्या महिलांना मी आव्हान करते की या विवाह सोहळ्याचा पूर्ण लाभ घ्या आणि तुमची उपस्थिती द्या. आणि ह्या
रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण सौ जनाताई महेश महाराज भांदरगे, मूळ माझं गाव महापूर आहे. खरं तर ही परंपरा आहे आमच्या घरची, ही पाचवी पिढी आहे. आमचे सासरे अण्णा महाराज भांदरगे यांची सेवा पूर्वी या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांच्या सेवेचा थोडाफार काही वाटा या ठिकाणी मी थोडासा करण्याचा प्रयत्न करते. या कन्हेरी गावातील सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी बोलवलं. सुंदर असा श्रीमद भागवत कथेचा हा आरंभ यांनी केला आणि सुंदर हा सोहळा या ठिकाणी होतोय. प्रति पंढरपूर प्रमाणे या ठिकाणी खूप सुंदर हा सोहळा साजरा करतायत. आज कथेचा चौथा दिवस होता आणि या चौथ्या दिवसाच्या कथेमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव झाला. प्रति संख्येनं भरपूर महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, महिलांची गर्दी आहे. त्याचबरोबर युवा पिढी सुद्धा भरपूर आहे, तरुण पिढी भरपूर आहे. आणि या सप्ताहाचा उद्देश एवढा आहे की या पिढींनी पुढाकार घ्यावा आणि हा सप्ताह परंपरेनुसार असाच पुढे चालत ठेवा, एवढाच उद्देश या सप्ताहाचा आहे. आज आज या ठिकाणी श्रीमद भागवत कथेचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाच्या या कथेमध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सव यांनी सुंदर साजरा केला. यामध्ये रणधीर बोडके यांच्या मुलाला अतिशय सुंदर प्रमाणे कृष्ण करून अतिशय महिलांच्या गर्दीमध्ये सुंदर असा पाळणा म्हणत या महिलांनी हा उत्सव अगदी जोरदारामध्ये या ठिकाणी पूर्णत्व केलेला आहे.
मी वैशाली विजय बोडके, राहणार कन्हेरी, तालुका औसा, जिल्हा लातूर. कन्हेरी गावात एकतीस वर्षा एकतीस वर्षापासून सप्ताह सुरू आहे. एकतीस वर्षापासून सप्ताह चालू आहे. यावर्षी खूप सप्त्याचा सोहळा छान होता. भागवत भागवत पा भागवत कथा, कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम, विविध कार्यक्रम इथे साजरे झाले. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा होता. आज कन्हेरी गावातील भागवत कथेमध्ये कृष्ण श्रीकृष्ण जन्म जन्माष्टमीचा सोहळा होता. सांगाल तुम्ही. जन्मोत्सव होता. महिलांनी खूप छान सहभाग घेतला. वेगवेगळ्या साड्या, विविध आभूषण परिधान करून त्या सहभागी झाल्या. खूप छान महिला इथं उपस्थित राहिल्या, सहभागी झाल्या. कृष्णाष्टमी खूप कृष्णाचा जन्मा हा पाळणा खूप छान सजवला.
तो पाळणा तुम्ही सजवला होता का?
रांगोळी, असं विविध प्रकारचे आभूषणं घालून महिला इथं आल्या. खूप छान प्रतिसाद दिला. कृष्णाचं नाव ठेवलं. विविध प्रकारचे कार्यक्रम इथच्या दिवशी आता शुक्रवारी कृष्ण राधाकृष्णाचा लग्नाचा सोहळा आहे. तरी सर्व महिलांनी, आजूबाजूच्या खेड्यातील महिलांनी सहभाग घ्यावा. आम्ही तर भाग घेतलोय, इतर महिलांनी सहभाग घ्यावा आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
लोकनायक न्यूज साठी जीवन जाधव, लातूर.
Loknayak News.